सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
मुसळधार पावसामुळे अंकलखोपच्या खोपेश्वर मंदिराच्या शिखराचा काही भाग कोसळला. गेल्या आठ दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. यात अंकलखोप येथील खोपेश्वर मंदिराच्या शिखराचा काही भाग मंगळवारी एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता कोसळला. हे मंदिर साधारण दोनशे वर्षापूर्वीचे आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी मंदिर शैलीची आहे. अंकलखोप परिसरात दोन महादेव मंदिर आहेत. अंकलेश्वर आणि खोपेश्वर या नावावरून अंकलखोप हे नाव पडलं आहे. या पडलेल्या शिखरामुळे पावसाचे पाणी सरळ मंदिराच्या बांधकामात जाऊ लागलं आहे. त्यामुळे मंदिराच्या बांधकामाला तडे जाऊ लागलेत. यामुळे मंदिराचे बांधकाम कधीही कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीच्या उपाययोजनेसाठी ग्रामपंचायत प्रशासनाने भाविकांना मंदिर दर्शनासाठी बंद केलं आहे. प्रशासनाकडून पुढील उपाययोजना होईपर्यंत नागरिकांनी सहकार्य करावे असंही कळवण्यात आलं आहे.
अंकलेश्वर व खोपेश्वर या ग्रामदैवतावरून अंकलखोप हे नाव पडलेलं, जे पुरातत्व काळापासून प्रसिद्ध असलेलं अंकलखोप गाव, यातील खोपेश्वर मंदिर आज पावसाच्या सातत्यपूर्ण अशा सरीमुळं आणखीन जीर्ण झालेल्या अवस्थेमुळं त्याचा शिखराचा भाग आज सकाळी दुर्दैवाने कोसळला गेला. अतिशय जुन्या काळातील हे खोपेश्वर मंदिर असून याचं बांधकाम चुन्यामध्ये केलेलं होतं. वीस वर्षापूर्वी याचा थोडासा जीर्णोद्धार करून, गिलावा वगैरे करून, त्याचा भग्नावस्था थोडीशी कमी करून ते ऊर्जित अवस्थेमध्ये आणलेलं होतं. परंतु दुर्दैवानं या ठिकाणी सातत्याने पडलेला पाऊस, ते पाणी मुरल्यामुळं या ठिकाणी शिखराचा भाग आज सकाळी या ठिकाणी कोसळलेला आहे. तर अतिशय पुरातन काळातलं हे मंदिर असून या मंदिराची ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी फार मोठी आहे. आज त्यानंतर ग्रामपंचायतीचे सदस्य, सामा आमच्या गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते येऊन पाहणी केली. त्यानंतर पूर्ती मंडळाचे कार्यकर्ते येऊन यांनीसुद्धा पाहणी केली. पावसामुळं पूर्ण भाग कोसळण्याचा वाचवण्यासाठी या ठिकाणी प्लास्टिकची पट्टी घालून या ठिकाणी तात्पुरती या ठिकाणी ते जे निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे, याच्यामुळे शिखराचा भाग कोसळण्याचा वाचेल. पाऊस थांबल्यानंतर तो भाग पूर्ण काढून या ठिकाणी जीर्णोद्धार करावयाचं या ठिकाणी नियोजन आहे.